नमस्कार आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैजयंती नांदगावकर आपलं स्वागत करते ठळक बातम्या संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबर ते एकोणावीस डिसेंबर दरम्यान केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचवण्याकरिता राज्य सरकार प्रयत्नशील मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या प्रमुख प्रचारकांची संख्या दुप्पट सायबर फसवणूक करणाऱ्या बारा जणांच्या टोळीला नवी मुंबई पोलिसांकडून अटक ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांची मालिका भारताने दोन एकने जिंकली आणि राज्याच्या अनेक भागात थंडीचा कडाका आता सविस्तर बातम्या संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे संसदीय कामकाज मंत्री किरीन रिजिजू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे ही माहिती दिली एकोणास डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात लोकशाही बळकट करणं आणि सामान्य नागरिकांच्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं विधायक चर्चा व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे गडचिरोलीचा उल्लेख महाराष्ट्राचं प्रवेशद्वार म्हणून होण्यासाठी शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचवण्याकरता राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहा ते आज सिरोंच्या इथं एका रुग्णालय आणि महाविद्यालय संकुलाचं भूमिपूजन केल्यानंतर बोलत होते प्रत्येकाला गुणवत्तापूर्ण से वैद्यकीय सेवेचा अधिकार असून गडचिरोलीतही शेवटच्या नागरिकापर्यंत आरोग्य पोहोचल्यानं जिल्ह्याचं चित्र बदलत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं ते म्हणाले पूर्वी हॉल क्लिनिक जो आहे जो आज देशामध्ये अतिशय नामांकित आहे त्यांनी हा निर्णय केला की के या ठिकाणी आपण हॉस्पिटल करू आणि आज ते हॉस्पिटलचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे सर्व प्रकारची मल्टी स्पेशालिटी त्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे आमच्या योजनाही त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि राणा शिपिंगचे श्री राणा सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन त्याच्यासोबत इथे मेडिकल कॉलेज नर्सिंग कॉलेज शैक्षणिक शे, संकुल पण पूर्ण तयार होणार आहे विशेषतः जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याच्या माध्यमातून इथल्या ज्या ग्रामीण भागातल्या मुली आहेत त्यांना शिक्षण आणि रोजगार अशी दोन्ही संधी यातनं प्राप्त होणार आहे त्यामुळे आता या भागातल्या लोकांना कुठेतरी जायची आवश्यकता नाही तर आजूबाजूच्या राज्यातले लोकही या हॉस्पिटलला येतील असं हॉस्पिटल या ठिकाणी तयार होते गडचिरोली हा जिल्हा देशाचं स्टील हब आहे इथं पाच कोटी झाडं लावून वृक्ष आच्छादन वाढवायचं आहे जल जमीन आणि संवर्धन करून विकास साधण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांकडून जाहीर करण्यात येणाऱ्या प्रमुख प्रचारकांच्या संख्येची मर्यादा राज्य निवडणूक आयोगानं दुप्पट केली आहे पूर्वीच्या वीस ऐवजी आता चाळीस प्रमुख प्रचारकांना निवडणूक प्रचारात उतरता येणार आहा गेल्या महिन्यात आयोगाच्या कार्यालयात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी ही मागणी केली होती सर्व राजकीय पक्षांना प्रमुख प्रचारकांची यादी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी संबंधित जिल्हाधिकारी किंवा महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे सादर करावी लागेल असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आह आर्थिक वाढीच्या दराबाबत जागतिक भारताचं कौतुक केलं आह जागतिक दर्जाची डिजिटल सेवा हा भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूत पाया असल्याचं जागतिक म्हटलं आहे तंत्रज्ञानातील क्षमता आणि उत्पादकतेत सुधारणा झाल्याचंही जागतिक बँकेनं म्हटलं आहे यापुढेही आर्थिक विकास अधिक वेगानं होण्यासाठी आर्थिक व्यवस्थापन आणखी मजबूत करायला हवं आर्थिक क्षेत्रांमध्ये सुधारणा आणि खासगी गुंतवणुकीवर भर द्यावा लागेल असं निरीक्षणही जागतिक बँकेनं नोंदवलं आहे हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत आमची सर्व बातमीपत्र आपण न्यूज ऑन एआय डॉट जीओ व्ही डॉट इन या वेबसाईट आणि ऍप वर ट्विटर आणि फेसबुक पेज वर तसंच छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनल वर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सायबर फसवणूक करणाऱ्या बारा जणांच्या टोळीला अटक केली आहे प्रतिबंधित ऑनलाईन गेमिंगद्वारे फसवणूक करणाऱ्या या टोळीनं आतापर्यंत सा, सुमारे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची फसवणूक केली असून यासाठी देशभरात विविध बँकांची तब्बल आठशे शहाऐंशी खाती वापरल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली नॅशनल सायबर क्राईम रिपोर्ट पोर्टलवर दाखल झालेल्या सुमारे चारशे तक्रारींचा छडाही यामुळे लागला आहे या कारवाईत बावन्न मोबाईल फोन सात लॅपटॉप नव्याण्णव डेबिट कार्ड चौसष्ट पासबुक आणि टाटा सफारी स्टॉम कार असा एकूण अठरा लाख रुपयांहून अधिक किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या टोळीतील बहुतांश आरोपी छत्तीसगड बिहार तसंच दिल्ली इथले असून महाराष्ट्रात तळ ठोकून देशभरात फसवणूक करत असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे ऑस्ट्रेलियात झालेली पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका भारतानं दोन एक अशी जिंकली आहा मालिकेतल्या पहिल्या सामन्याप्रमाणेच आजचा अखेरचा पाचवा सामना पावसामुळे पूर्ण होऊ शकला नाही ऑस्ट्रेलियाच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला भारताच्या नावात बावन्न धावा झाल्या असताना पावसामुळे खेळ थांबवावा लागला तो पुन्हा सुरू होऊ शकला नाही अभिषेक शर्मा मालिकावीर पुरस्काराचा मानकरी ठरला बुद्धिबळपटू राहुल व्हियस याला भारताचा वा ग्रँडमास्टर होण्याचा मान मिळाला आहे सहावी आसियान वैयक्तिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा जिंकल्यानं फिडे अर्थात जागतिक बुद्धिबळ महासंघानं राहुलला ग्रँडमास्टर हा किताब दिला आहे आठवड्यापूर्वी चेन्नई मधला इलंपथी ए आर भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर बनला तर त्याआधी एस रोहित कृष्णाला देखील हा किताब मिळाला बुद्धिबळ क्रमवारी ग्रँडमास्टर ही सर्वोच्च पदवी आहे भारत निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पुणे नागपूर आणि औरंगाबाद विभागातील पदवीधर मतदारसंघ तसंच पुणे आणि अमरावती विभागातील शिक्षक मतदारसंघांच्या द्विवार्षिक निवडणुकांसाठी मतदार याद्या नव्याने तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रारुप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात येतील दहा डिसेंबरपर्यंत नागरिकांना या यादीविषयी दावे आणि हरकती सादर करता येतील तीस डिसेंबर रोजी अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध होणार आहेत आचारसंहिता अंमलबजावणी आणि पारदर्शकतेला प्राधान्य दखण्याचं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ते आज नगर नगरपरिषद तसंच नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या आढावा बैठकीत बोलत होते या निवडणुकीच्या अनुषंगानं विविध विषयांवर या बैठकीत चर्चा झाली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील नाट्यगृहात सकाळी अकरा वाजता आरक्षण सोडतीची प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका तरुणाला अलिबाग पोलिसांनी सापळा रचून अटक केली यावेळी त्याच्याकडून इंजेक्शनच्या दहा बाटल्या आणि काही रोकड रक्कम जप्त केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षी अक्षी साखर साखर कारखान्यातल्या इथल्या कोळीवाडा परिसरात सूरज मनोज राणे हा तरुण हे गुंगीकारक इंजेक्शन बेकायदेशीरित्या विकत असल्याची माहिती मिळाली पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली राज्य शासनाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्कार आज जाहीर झाले अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगीता अरविंद मालकर तसंच सवित्रा प्रशांत गायकवाड तसंच चंद्रपूर जिल्ह्यातील नीता पंत जागृती फाटक आणि विधीज्ञ क्षमा बासरकर धर्मपुरीवार यांची या पुरस्कारासाठी निवड झाली गेल्या चार वर्षांसाठीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत राज्याच्या अनेक भागात थंडीचा कडाका वाढत आहे आज राज्यात जळगाव इथं सर्वात कमी दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली त्या महाबळेश्वर इथं तेरा अंश तर नाशिक तसंच अमरावती इथं साडेतेरा अंश तापमान नोंदवलं गेलं मराठवाड्यात बीड इथंही साडेतेरा अंश छत्रपती संभाजीनगर इथं चौदा पूर्णांक दोन अंश तर परभणी इथं चौदा पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद झाली राज्याच्या इतर भागातही तापमानात मोठी घट झाल्याचं हवामान विभागाच्या आजच्या अहवालातून दिसून येत आहे अॅग्रीस्टॅक नोंदणी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात विशेष कॅम्पचं आयोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत जिल्ह्यात एक हजार तीनशे पंचावन्न गावांमध्ये सहा लाख एकतीस हजार अठ्याहत्तर शेतकरी आहेत त्यापैकी चार लाख नव्याण्णव हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांनी अग्रिस्टॅक नोंदणी केली आहे तर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचावन्न अॅग्रीस्टॅक नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या नोंदणीस मान्यता मिळालेली नाही जिल्ह्यात अद्याप एक लाख एकतीस हजार सातशे पासष्ट शेतकऱ्यांची अॅग्रीस्टॅक नोंदणी नाही त्यामुळे त्यांच्या अनुदानाबाबत प्रक्रिया होत नसल्याची बाब लक्षात घेऊन या विशेष कॅम्पचं नियोजन करण्यात आलं असून उद्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रत्येक गावात आपल्या सरकार सेवा केंद्रही सुरू ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातील काही प्रवासी गाड्यांमध्ये कायमस्वरूपी जनरल कोचेस वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यामध्ये नांदेड मनमाड पूर्णा आदिलाबाद परई आदिलाबाद परई अकोला तसंच पूर्णा परळी या गाड्यांचा समावेश आहे दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड जनसंपर्क का कार्यालयानं ही माहिती दिली हिंगोली ते नांदेड या महामार्गाने जात असलेल्या एका भल्या मोठ्या कंटेनरने आज सायंकाळी सव्वा पाच वाजेच्या सुमारास अचानक पेट घेतल्याची घटना घडली ट्रकने पेट घेतल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दरम्यान केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचवण्याकरता राज्य सरकार प्रयत्नशील मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या प्रमुख श... प्रचारकांची संख्या दुप्पट आणि राज्यात अनेक भागात थंडीचा कडाका याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यानंतरचं आमचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी नमस्कार